या ठिकाणी मोठी व्यापक अशी बैठक झालेली आहे. नेमकं काय स्वरूप होतं, काय सांगाल?
पहिल्यांदा आपल्या चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना जय भीम. आज वसमत शहरामध्ये भीम टायगर सेनेचे मराठवाडा अध्यक्ष आमचे नेते विजय कुमारजी येंगडे साहेब, भीम टायगर सेना युवा आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष सम्राटराजे गायकवाड व सर्व पदाधिकारी पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी काल परवाच दहा जुलै दोन हजार पंचवीसला विधान परिषद आणि विधानसभेमध्ये जो फडणवीस सरकारने जो जनसुरक्षा कायदा मंजूर करून घेतला, ज्याचं कायद्यात रूपांतर झालेलं आहे, अशा कायद्यासंदर्भात भीम टायगर सेनेच्या माध्यमातून जनजागृती निर्माण व्हावी. कारण भीम टायगर सेनेचे कार्यकर्ते खेड्या गावात जाऊन रान पेटवण्याचं काम करतात आणि त्या सर्व कार्यकर्त्यांना जनसुरक्षा कायदा नेमका काय आहे या संदर्भात माहिती होण्याच्या उद्देशाने या ठिकाणी प्रबोधनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच भीम टायगर सेना वसमत तालुका हिंगोली जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी जनसुरक्षा कायद्याची होळी असा हा संयुक्त कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. हे या कार्यक्रमाचा हेतू आणि उद्देश होता.
दादा, सध्या आता नगरपालिका आणि पंचायत समिती निवडणूक आहेत, त्या संदर्भात काय राहील?
नाही, भीम टायगर सेनेचा रोल नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेबाबत भीम टायगर सेनेचा काय रोल नाही.
अजून कु अजून कुठल्या कुठल्या याच्यावर चर्चा झाल्यात बैठकीत?
नाही नाही महत्त्वाचं तुम्हालाही जे काही मी माहिती सांगणार आहे तुम्हालाही धक्का बसणार आहे. नेहमी फुले शाहू आंबेडकरी विचाराला मानणारे, लोकशाहीला मानणारे, संविधानाला मानणारे कार्यकर्ते नेहमी सांगत असतात की मनुस्मृतीनं असं केलं, मनुस्मृतीने तसं केलं. हे केंद्र आणि राज्य सरकार या देशाला हिंदू राष्ट्र करणार आहे आणि हिंदू राष्ट्र करण्यापाठीमागचा उद्देश त्यांना या देशामध्ये मनुस्मृती लागू करायची आहे. पण तुम्हाला आणि मला सर्वांना धक्का बसण्यासारखा विषय आहे. दहा जुलै दोन हजार पंचवीसला जो जन सुरक्षा कायदा मंजूर झाला, हे कायदा मंजूर होणं म्हणजेच मनुस्मृती मनुस्मृती आपल्या राज्यामध्ये लागू झालेली आहे. तुम्हाला माहीत असेल संविधानाचं आर्टिकल एकोणीसशे एक ए असेल, एकोणीसशे एक दो बी असेल, एकोणीसशे एक सी असेल, एकोणीसशे एक ए अभिव्यक्ती स्वातंत्र्य, मला भाषणाचं स्वातंत्र्य आहे, तुम्हाला बातमी देण्याचं स्वातंत्र्य आहे, गायकाला गाणे गाण्याचं स्वातंत्र्य आहे, कीर्तनकाराला कीर्तन करायचं स्वातंत्र्य आहे, मला सोशल मीडियावर मला जे माझं मत मांडायचं हे स्वातंत्र्य आहे, मला एखादं चित्र उभं करायचं स्वातंत्र्य आहे, मला हावभाव करायचं स्वातंत्र्य आहे. याच्यावर आता बंदी आलेली आहे. तुम्ही असं जर केलं तर यापुढे तुम्ही बेकायदेशीर कृत्य केलं असं गृहीत धरून तुम्हाला त्यामध्ये सात वर्षाची शिक्षा आहे. त्याही पुढे तुम्हाला धक्कादायक सांगतो मी, तुमच्यावर असा जनसुरक्षा कायद्याखाली गुन्हा दाखल झाल्यानंतर तुम्हाला तालुका कोर्ट, जिल्हा कोर्ट, हायकोर्टामध्ये दादच मागता येणार नाही, अशी जनसुरक्षा कायद्यामध्ये तरतूद केलेली आहे. फक्त तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जाता येईल. मला तुम्हाला सर्वांना विचारायचं आहे, गावखेड्यात राहणारा कार्यकर्ता, बहुजनासाठी अहोरात्र झटणारा कार्यकर्ता, भाकरीला महाग असणारा कार्यकर्ता, ज्याच्यावर तालुका कोर्टामध्ये एखादी साधी केस झाली, वकिलाला देण्यासाठी पैसे नसतात, जामीनसाठी मा-, मा-, पैसे नसतात, तो सुप्रीम, सुप्रीम कोर्टात जाऊ शकेल का? म्हणून या सरकारने आमच्यावर कोणी आवाज उठवू नये, कोणी आमच्यावर बातमी दिली नाही पाहिजेत, कोणी आमच्या विरोधात सोशल मीडियावर पोस्ट नाही टाकली पाहिजेत. म्हणून त्यांनी जे मनुस्मृतीने सांगले होतं, मनुस्मृतीची कलम दोनशे सत्तर मध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, एक जातीने द्विजातीस्तु वाचा दारुण्या क्षिपणू जीवा प्रापण्या छंद जगणे प्रभवी. त्याचा अर्थ मराठी असा आहे, तिथे बोलण्याला बंदी, इथे चांगलं बघण्याला बंदी, इथे चांगलं ऐकण्याला बंदी. जनसुरा जनसुरक्षा कायदा म्हणजे मनुस्मृती आणि मनुस्मृतीचं कलम दोनशे सत्तर आहे, त्याची अंमलबजावणी म्हणजे जनसुरक्षा कायदा आहे, बाकी काही नाही. आता मनुस्मृती लागू झालेली आहे, आम्हीच नाही तुम्ही सुद्धा आता तयार राहिलं पाहिजे संघर्षाला. तुमच्या आता अभिव्यक्तीवर या ठिकाणी गदा येणार आहे, धक्कादायक कायदा, पायाखालची वाळू सरकणारा कायदा आहे. आता एकच पर्याय, या देशात लोकशाही ठेवायची असेल, बाबासाहेबांचं संविधान जर जीवन ठेवायचं असेल, तुम्ही आणि मीडियावाले फुले शाहू आंबेडकर विचाराला मानणारे, लोकशाही मानणारे, संविधान मानणारे, आपण हातात हात घालून जर काम केलं तर हा जनसुरक्षा कायदा रद्द होईल, अन्यथा सगळ्याच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा झालेली आहे. दहा जुलै दोन हजार पंचवीस मधून या राज्यामध्ये मनुस्मृती लागू झालेली आहे, एवढा मला या ठिकाणी इशारा देण्यात येत आहे. आणि यापुढे भीम टायगर सेनेचे कार्यकर्ते प्रत्येक जागी जनजागृती करतील, कायद्याची होळी करतील, वेळ पडली तर मंत्रालयात घुसतील. मी लवकरच आता हायकोर्टात जाणार आहे. जनसुरक्षा कायदा रद्द करावा किंवा सुप्रीम कोर्टात, हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टात भीम टायगर सेनेच्या वतीने मला पिटिशन दाखल करायचं आहे, मला याचिका दाखल करायचं आहे. त्याचं महत्त्वाचं कारण कारण जनसुरक्षा कायदा भारतीय संविधानाचं आर्टिकल फोर्टीन आहे, जे कायद्यापुढे सर्व समान, याला तडा देणार आहे. जनसुरक्षा कायदा जो चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तरला केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य प्रकरणात जे सुप्रीम कोर्टाने जजमेंट दिलं, त्यात सांगितलं की फंडामेंटल राईटला कोणी हात लावू शकत नाही. जनसुरक्षा कायद्याने फंडामेंटल राईटला हात लावलेला आहे, फंडामेंटल राईटचा मर्डर केलेला आहे, फंडामेंटल राईटची हत्या केलेली आहे. बारा सॉरी वीस जानेवारी एकोणीसशे बासष्टला आपल्या सर्वांना माहीत असेल, केदारनाथ सिंह विरुद्ध बिहार स्टेटमध्ये बी पी सिंग सिन्हा नावाच्या सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायाधीशांनी एक जजमेंट दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं की आपलं भारतीय संविधान काय सांगते, घेतल्या प्रत्येक नागरिकाला, पत्रकाराला, कार्यकर्त्याला, आम नागरिकाला सरकार सरकारवर भडकाऊ, कडक, तीव्र, आक्षेपार्ह शब्दात टीका करण्याचा अधिकार आहे. तो आमचा संविधानिक अधिकार आहे. हाच आमचा अधिकार, म्हणजे आमचाच नाही, सर्व पत्रकाराचा, इथं प्रत्येक बोलणाऱ्याचा अधिकार जनसुरक्षेच्या कायद्याच्या नावाखाली या सरकारने हिरावून घेतलेला आहे. इथं हुकुमशाही लागू झालेली आहे. ही हाणून पाडायची असेल तर आता भीम टायगर सेनेच्या माध्यमातून आणि आपण सर्वांनी, आपल्याला सर्व पत्रकार मीडियाला मी विनंती करतो, आपण सर्वांनी मिळून हा कायदा रद्द करण्यासाठी शासनाच्या नरडीचा घोट घेण्यासाठी तयार असलं पाहिजे. तेवढं थांबतो. जय भीम, जय संविधान.
शेवटचा एक प्रश्न आहे. ठिकाणी बऱ्याच दिवसापासून आनंद आंदोलन चालू आहे, काय आपल्या भूमिका असणार आहे?
व बाबासाहेबाचं संविधान भारती तीन पार्ट थ्री फंडामेंटल राईट, मूलभूत हक्क, आर्टिकल पंचवीस आपण वाचला असेल, आर्टिकल सव्वीस आपण वाचला असेल, आर्टिकल सत्तावीस वाटला वाचला असेल. त्याचा पंचवीसचा अर्थ असा आहे, right to freedom of religion. इथला मुसलमान असेल, इथला बौद्ध असेल, इथला जैन असेल, इथला शीख असेल, इथला ईसाई असेल, इथला पारसी असेल, इथं प्रत्येक माणसाला माझ्या धर्माचा प्रचार करण्याचा, माझं मंदिर बांधण्याचा, माझ्या मंदिरासाठी पैसा जमा करण्याचा, त्याचा निर्णय घेण्याचा अधिकार आम्हाला बाबासाहेबांच्या संविधानाच्या आर्टिकल पंचवीस, सव्वीस, सत्तावीसने दिलेला आहे. हा कायदा जो आहे बौद्धगया मंदिर ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास, हा आमच्या right to freedom of religion, धर्म स्वातंत्र्याच्या अधिकारावर गदा आणणार आहे. संविधानाची मोडतोड करणारा हा कायदा आहे. या संदर्भात भीम टायगर सेनेच्या माध्यमातून आम्ही अनेक जागी आंदोलन उठविले, यापुढे सुद्धा आम्ही आंदोलन उठवणार आहोत. त्या हा कायदा फंडामेंटल जे राईट आहेत धर्मावर गदा आणणारा, आमचे जे राईट आहेत रिलिजनच्या बाबतीत, धर्माच्या बाबतीत, त्याच्यावर गदा आणणारा आहे. असा कायदा मोडीत काढण्यासाठी सुद्धा सर्व फुले शाहू आंबेडकरी आणि बौद्ध बांधवांनी तयार असलं पाहिजे. भीम टायगर सेनेच्या वतीने मी सर्वांना आवाहन करतो.
Thank you.
Okay.